ऐक ना,
हम्म.
दुपारपासून मी तीन गाय बनवले.
हा. मग होतय की.
दुपारपासून. आणि त्यात अजून अर्धा तास लाईट बी गेली.
सहाशे. अरे पण कसं आहे माहितीय का, रेग्युलर द्यायला पाहिजे.
हा हा
रेग्युलर द्यायला पाहिजे.
हा.
रोज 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 चार चार हजारचे जॉब पाहिजे. हाय का ना?
हम्म?
रोजच पाहिजे.
हम्म.
ते कसं होतय, तेवढं दिलं का एक दिवसाचा गॅप पडतोय.
हम्म.
आता दहा
आता काल होळी होती म्हणून गॅप काय वाटला नाही.
हो.
होळीची सुट्टी झाली.
ते आहेच.
मध्ये त्याने तीन दिवसाचा गॅप दिला होता.
हम्म.
आहे का नाही?
हो, तीन दिवसात ते अरे काय झालंय माहितीय, ते लॉ लॉचिंग आहे ना, मला वाटतंय त्याला ती बाहेर देतोय.
हा, नॉचिंगला बाहेरच दिसतो ते.
बाहेर देतोय लॉचिंगला. हा, त्यामुळं झालंय सगळं.
नॉचिंगवाल्याकडून आलं ना, मग ते आप- मग आपल्याकडे
हा, मग आपल्याकडे देतो, मग त्याला सांगायचं ना पहिलं आम्हाला द्या, मग त्यांच्याकडे द्या वाटलंच तर.
हा,
नॉचिंगला दे बोललं होतं, पण त्याने काय घोळ केला सगळा.
नॉचिंगचा द्यायला पाहिजे होता आपल्याला खरं.
हा, मग बरोबर हे झालं असतं, जजमेंट झालं असत. ते नॉचिंगच तर कसं झालं माहितीय का, आपण लेट केलं. आठ दिवस, आठ दिव आठ दहा दिवस आहे ना.
आणि मोन्या आपण एक चुकी, हे मशीन घ्यायचं नव्हतं आपल्याला, नॉचिंगच घ्यायला पाहिजे.
त्याला नॉचिंगची मशीन नाहीये बाळा, मशीन नाहीये. ते हातावरच आहे. ती स्प्रिंग आहे ना, ती मध्ये ठेवली. हा, स्प्रिंग मध्ये ठेवून आहे ना, फक्त बघ असं प्रेस करतात ते. प्रेस करतात तेव्हा त्याला नॉचिंग होते, मशनीने होत नाहीये.
मग
मी बघितलं तिथं जाऊन.
हा.
हा, मशीन आहे. ते लेडीज जे काम करतात ना, तिथं स्प्रिंग ठेवलेली आहे आणि त्या स्प्रिंग वर होतय ते सगळं. त्याच्यावर नाही होत.
हा, तरी तुम्हाला म्हणला.
ते हातावरच आहे, ते मशीनवरच नाहीये.
तो मला काय म्हणला माहिती आहे का? मला तो काय म्हणला माहिती आहे का?
हा.
तुमच्या इथं डाय पण बनवतं, डाय मेकर, त्याला जाऊन विचारा म्हणला.
हाय सर्वांना. डायमेकर मग मी तेच म्हणते ना.
नॉचिंग कसं करायचं ते.
कारण मी त्यांच्या लाईन मध्ये गेलते ना, तेव्हा ते पूर्ण लेडीज होते की टेबलवर होते, आणि त्याची मशीन केवढी होती माहितीय का? एवढीच होती मशीन, एवढीच होती. डाय होतं पूर्ण, काहीच नव्हतं त्यामध्ये. आणि तेवढ्या फक्त प्रेस करत होता, ती स्प्रिंग जी आहे ना, प्रेस करत होता.
मी काय म्हणतो मोन्या, आपण जर तसली एखादी डाय बनवली, ट्राय केलं, तर त्या जाऊन मागू शकतो का?
हा. हा. हा, चालतंय तसं पण.
मग ते देईल का नाही देईल काय माहिती नाही.
पण कसं आहे माहित आहे का, तुम्ही चुकवलं नाही पाहिजे.
ते आहे.
जर चुकवलं तर मग तिथं जाऊन तुम्हाला स्वतः रिजेक्शन.
मग त्याचं जाऊ दे, दुसरीकडे पण बघता येईल.
हा, ते आहे त्या तवर तर कराव द्या ना, आता बघू ना.
कारण कसं आहे माहिती आहे का, एकाच ह्याच्यात घुसून राहिलो ना आपण, होणार नाही काय ड्रिलमध्ये घुसून राहिलो.
हा ते मला पण माहित आहे, करायचंय दुसरं.
ड्रिलमध्ये जर घुसून राहिलो ना मोन्या, होणार नाही.
हा
ड्रिल हे कसं झालं माहिती आहे का? सेकंड ऑपरेशन झालं. आज मोन्या आज मोन्या टॉपची दुकानं बघ, प्रत्येक शॉपमध्ये ड्रिल मशीन आहे.
हा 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 हा. हाय हाय, सगळीकडे जे नॉर्मल आहे त्याच्याकडे पण आहे.
सगळ्याकडे ड्रिल मशीन, कोणाकडे नाही असं नाही ना, सगळ्याकडे आहे.
तसं मी नाही म्हणत करायचं, पण थोडं हे करत स्टार्टिंगच बघतच.
स्टार्टिंग घेऊन मारून शकतो.
हाय सर्वांना.
नाही तर बघायचं तर बघायचं.
आणि तुम्ही काय केलं माहितीये का? टाइम लावला. तुम्हाला सांगितलं होतं त्याने ते डाय हे करा, आणि डायला तुम्ही काय केलं, आठ दहा दिवस तुम्ही कसं करायचं, कुठं करायचं, काय करायचं, असा टाइम वेळ लावल्यामुळं ते पटकन तुम्हाला भेटलं नाही.
हा, आपल्याला पण माहित नव्हतं काय कसं बनवायचं काय असतं.
आणि काही माहिती माहितीची गरज नव्हती, मी तुमच्या मागं लागले होते.
ते मामाला विचारलं, मामा दुसरंच काहीतरी सांगायला लागला.
मागं लागले होते मी तुमच्या, आपण जाऊन बनवून आणू. तुमचं कसं नाही, हेच लागतं तेच लागतं. मी म्हणलं होतं जाऊन आपण विचार.
मला मला माहित आहे का, मला माझा बॅकग्राऊंड आहे का नाही आतापर्यंत.
कारण नाही नाही, बॅकग्राऊंडचा प्रश्न नाही मान.
मोन्या ज्याला माहित असतं इंडस्ट्रीमध्ये, जो लहान घोडा आहे ना आपल्या इथं, त्याला सगळं माहित असतं.
नाही बरोबर आहे ते सगळं बरोबर.
मला काय काय माहित आहे?
नाही ते सगळं बरोबर आहे, पण मी काय म्हणत
आपण तिकडे मशीन बघायला गेलो, तुला तरी माहिती होतं कसली मशीन आहे काय मशीन आहे.
नाही, रा राहू दे, ते सगळं माहित आहे मला. पण कसं आहे माहिती आहे, जेवढा टाइम लावणार ना त्यांच्याकडे वेळ नसतो आपल्यासाठी थांबायला. ते देऊन टाकतात डायरेक्ट दुसऱ्याला. असा प्रॉब्लेम झालाय त्यामुळे.
आपल्याला काय वाटतं माहिती आहे का मला तिथं?
तो हा म्हणला की त्याचा बारका भाऊ, तो म्हणला तुझ्या समोर येऊन दुसऱ्याने मागून नेला, आणि ते नॉचिंगचंच काम होत.
हा हा,
हा नॉचिंगचच होत. त्यांनी तो घेऊन गेला.
आपलं काय चुकतं माहिती आहे का? काय काय आलं मा काय आलं मा नाही,
तसं नाही म्हणायचं, सगळं बरोबर असतं, पण आपण पण पुढाकार घेऊन इकडं तिकडं लगेच उलाढाल करून टाकायची असते.
तेच सांगतोय ना, आपण कोणासाठी थांबायचं नसतं.
उलाढाल आपण पण करायची असते. मी तुम्हाला मी सांगितलं होतं.
येऊ का मला पिशवी जाते तीन वाजले का?
तुम्हाला घ्यायचे असेल तर काय किती वाजेपर्यंत घेताय? साडेआठ वाजेपर्यंत.
तीन झाले आपल्याला. किती वाजल्यापासून? दुपारी अडीच वाजल्यापासून मारलं तीन. सकाळी लवकर आलो तर चार मारत होतो.
चार काय सहज पाच सात आठ होते.
चार काय पाच, आता अजून बसलो ना नऊ वाजेपर्यंत अजून एक मारून बस.
हा.
पाच बॅगा दिवसात कुठे गेला नाही.
किती?
पाच बॅगा,
पाच.
पाच बॅगामध्ये किती आले? साडेसात, साडेसातशे.
चारच सहाशे. साडेसातशेच झालं. हाय सर्वांना, कशा आहात सर्वजण?
साडेसातशे मध्ये पाच सहा बॅगा मारले.
हा.
सकाळी तर मी काही मारलेलं नाही, नऊ वाजता तरी आलो.
नऊला किती? आपण किती वाजता आलोय? बाराला.
हा नाही, मी आलतो किती वाजता?
बाराला.
आपण अकरा साडे अकराला आलतो, अकरा वाजता आलतो, अकरा सव्वा अकराला.
हम्म.
इथून तिकडे गेलो, त्यांनी मला एक तास झाला ना दिलंच नाही. त्यांच्या टेम्पोवर चालते चालते.
हम्म
मग अजून बारा बारा सव्वा बाराला आलो, परत दुसरी खेप आणायला गेलो, साडेबारा वाजले होते.
हम्म हम्म हम्म.
मटेरियल आणूस तर मग मला आता थांबून उपयोग नाही, मग मग आता आपण येऊ.
दादा म्हणलं येतोय का? नाही म्हणलं, मग बारा एक वाजायचं म्हणलं ठीक आहे, तू बस म्हणलं मी जातो. बराबर आला, मग निघाला, मग बराबर आला.
हा मग नाही असल. जाऊ दे. हाय सर्वांना, झालं का जेवण सर्वांचं?
तर चालेल चालेल, जाऊ दे, मी मारतो.
हा मारा.
आता एक पण मार
पटपट कमेंट करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. निळ्या बॅग किती दिल्यात त्याने?
पंधरा हजार दिल्या होत्या, ती एक राहिलेली आहे.
हम्म. आज टोटल किती दिले? पंधरा हजार?
दहा दिल्या,
पाच दिले तुम्ही. पाच हजार दिले तुम्ही.
पंधरा बोलला आणि दहा दिले.
त्यांनी तेवढं केलं नसेल नॉचिंगच म्हणून दिले.
चाललं.
त्याला बघू अजून एकदा बोलून बघू. नॉचिंगच देतोय का?
एक बॅग जर मारली ना आज, उद्या निवांत येता येईल.
हम्म.
निवांत म्हणजे काय एवढं पण निवांत नाही यायचं,
हम्म.
तरी दोन्ही येता येईल.
तुम्ही उद्या देणार आहे का सगळं?
हा मग ये ना, पाच दहा दहा दिल्या आहेत, पाच पाच देऊन टाक. नाही मला दुपारीच मागितलं होतं,
हा मग.
म्हणलं आता किती देणार दुपारपर्यंत?
हम्म.
म्हणलं तीन देतो म्हणलं.
हम्म.
बरं काय त्याने बी फोन केला नाही आणि नाही बी म्हणलं तुम्ही झालं बी नव्हतं.
<laughs> आणि जाऊ दे, उद्या त्याला चार देता येतात की मग.
काय नाही, पाच पाच द्यायचे.
पाच. तुमच्या चार तीन झालेत ना आता?
हो, दोन अजून एक मारायचे ना,
ही चौथी आहे ना. हा, दोन मारणार आहे.
उद्या एक मारल.
हा, पण उद्या जायचंय ना तुम्हाला म्हणून म्हणते.
जायचंय तिकडे इंटरव्ह्यूला जायचंय, लगेच कामाला थोडी लागायचं मला.
हा तेच कारण वेळ लागेल हिंजवडी ओढायला.
कामाला किती लागलो तरी त्याला म्हणणार मला दोन दिवसाचा टाइम दे बाबा, याचं निपटायला काय का
हम्म. ते आहे.
नाही दिला तर मग अवघड होईल, नाही तर मग पोरांना बसवायला लागेल.
हा ते आहे. मला नाही होणार ना हो.
काय
की
होईल की ते चार चार नाही कसं आहे, मला प्रॅक्टिस झाली म्हणा, मी लई मारले मारले मी म्हणून मला प्रॅक्टिस झाली.
चार चार बॅग. हा प्रॅक्टिस झाली. हाय सर्वांना, पटपट कमेंट करा. झालं का जेवण सर्वांचं? हाय.
ह्याचं पण स्लो चाललंय ना
हम्म?
हे ड्रिलच? काय पटपट व्हाय नाही, मला पण वाटायला लागलंय.
काय?
वड नाही ते पटपट.
हा.
हे ड्रिलचं काम, कटिंगच,
कसलं? कसलं कटिंग करते?
गिरीशच.
हा, नाही होते.
नाही होते पटपट, वड नाही ती.
पोरं नाही ती चांगली. ते आले येड्या बापालाच करतोय.
हा ना.
हम्म. आज कुठं आले?
ए, आज आलं होतं.
सेटिंग लावाय बोलावलं होतं नारायणाने.
आणि थांबलं पण होतं, त्याला गण्याने हाकललंय.
हा.
त्याला उभाच राहिला नाही. येड्यावानी करायला लागले. महाराष्ट्राची एक नवी सोच. हाय हाय दादा, कुठून बोलताय तुम्ही? नमस्कार नमस्कार दादा, कुठून बोलताय तुम्ही? हाय सर्वांना, झालं का जेवण सर्वांचं? अहमदनगर. ओके दादा. चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा. लाईक केला आहे मी, thank you दादा.
सबस्क्राईब बरोबर आहे तुमचं. महाराष्ट्रात सबस्क्राईब बरोबर आहे तुमचे. हो दादा, सबस्क्रायबर बरोबर आहे. नाही झाला आहे का महाराष्ट्रात झाला आहे का चॅनल? नाही दादा, नाही झालेला अजून चॅनल. वॉच टाइम कमी पडत आहे त्याला. हाय सर्वांना, पटपट कमेंट करा. तुमचा चॅनल झाला आहे का दादा मॉनिटायझेशन? तुमचा झाला आहे का चॅनल दादा मॉनिटाईज?
हाय सर्वांना. झालं का जेवण सर्वांचं? किती वाजता जायचंय हो? ही एक पूर्ण झाल्यावर जायचं का?
हम्म?
पूर्ण झाल्यावरती जायचंय का?
अर्धी अर्धी करू.
हा हा बरं, अर्धी झाल्यावर.
का पूर्ण उशीर थांबायचंय?
काय पण करा, किती वेळ लागल?
पावणे नऊ वाजता.
हम्म.
पूर्ण व्हायला पावणे नऊ वाजणार.
सव्वा आठला जाऊया का?
हा.
सव्वा आठला. ओके. बाय सर्वांना.
Bye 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 hi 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 hi.